ॲक्शन टेकन रिपोर्ट असतो काय? तर याला मराठीत कारवाईचा अहवाल म्हणतात. कोणत्याही तक्रारीवर, घटनेवर किंवा सरकारी आदेशावर प्रशासनाने, पोलिसांनी किंवा संबंधित विभागाने प्रत्यक्षात काय कार्यवाही केली याची सविस्तर माहिती या अहवालात असते. हा अहवाल पारदर्शकता वाढवण्यासाठी आणि समस्येचं निराकरण झाल्याची खात्री करण्यासाठी सादर केला जातो. नमस्कार, मी बालाजी शिंदे आणि तुम्ही पाहताय Lokasha टीव्ही. महाराष्ट्र सरकारने संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या चौकशी अहवालावर म्हणजेच action taken report A T R तयार करणाऱ्या समितीच्या रचनेत एक महत्त्वपूर्ण बदल केलाय. या बदलांतर्गत सरकारने या समितीतील सहसचिव व्यंकटेश भट यांच्या जागी आता सहसचिव सुग्रीव धपाटे यांची नियुक्ती केली आहे. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अपहरण करून निर्घृण हत्या करण्यात आली होती. या हत्या प्रकरणात मुख्य सूत्रधार म्हणून माजी मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय वाल्मिक कराड याला अटक करण्यात आली आहे. वाल्मिक कराड व अन्य साथीदार मागील वर्षभरापासून तुरुंगात आहेत. सरकारने या प्रकरणाच्या चौकशीसाठी गृह खात्याच्या अप्पर मुख्य सचिवांच्या नेतृत्वात एक उच्चस्तरीय समिती नियुक्त केली आहे. त्यात प्रधान सचिव व अप्पर पोलीस महासंचालक कायदा व सुव्यवस्था यांसारख्या बड्या अधिकाऱ्यांचा समावेश आहे. न्यायमूर्ती एम एल ताहलियानी समितीने सादर केलेल्या अहवालातील निष्कर्षांची सखोल छाननी करणे हे या समितीचं मुख्य उद्दिष्ट आहे आणि विशेषतः या अहवालातील अनेक गंभीर बाबींवर ही समिती आपले मत मांडणार आहे. ताहलियानी समितीने सुचवलेल्या अल्पकालीन व दीर्घकालीन उपाययोजनांची पडताळणी करणे हे असेल. या प्रकरणातील दोषींवर नेमकी कोणती कारवाई व्हावी तथा भविष्यात अशा घटनांची पुनरावृत्ती टाळण्यासाठी कोणती पावले उचलली जावी याची सविस्तर आराखडा ही समिती तयार करणार आहे. सुग्रीव धपाटे यांच्या नियुक्तीमुळे आता या प्रक्रियेला गती मिळण्याची शक्यता सुद्धा आहे. गृह खात्याचे उच्चपदस्थ अधिकारी यावर बारीक लक्ष ठेवून आहेत. या समितीने तयार केलेला कृती अहवाल विधिमंडळाच्या अधिवेशनात मांडला जाण्याची दाट शक्यता आहे. तिथे त्यावर चर्चा होण्याची शक्यता सुद्धा आहे. अशाच ताज्या अपडेटसाठी लोकाशा टीव्हीला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.